सहकार्यावर झालेल्या हल्ल्यावरून मनोज जरांगे पाटील चांगलेच संतप्त. पाहुयात सविस्तर व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आता गृहमंत्र्याचं राज्य आहे, दिवसा ढवळ्या जर आमच्या मराठ्यांच्या पोरांवरती हल्ले होणार असतील तर त्याला जाहीर शब्द सुद्धा कमी पडणार नाही जाहीर निषेधाचा. आता बघूया त्या गरीब लेकराच्या वरती हल्ला झालाय, जीवघेणा हल्ला त्याच्यावरती झाला, गरीबाचं लेकरू, त्याला संरक्षणाची गरज आहे. आता गृहमंत्री खरंच आता ते आरोपी पकडायला लावतेत का? मराठ्यांच्या पोरांना न्याय देतेत का? का तेच घडून आणायला लावतेत? हे सुद्धा आम्हाला आता शंका येऊ शकते. त्यांनी जर
Amol Khune हल्ला प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सरकारवर हल्लाबोल केला. दिवसाढवळ्या मराठ्याच्या मुलावर हल्ले होत असतील तर याचा जाहीर निषेध हा शब्द सुद्धा कमी पडतोय. गृहमंत्र्यांना मराठ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी वेळ आहे, परंतु आता गरीब मराठ्यावर हल्ला केला त्याच्यावर कारवाई करण्यासाठी वेळ नाही. मराठ्यांच्या पोरांना न्याय देणार का किंवा तेच हा हल्ला घडवून आणायला लावतात असा संशय आम्हाला निर्माण झालाय, असा सवाल जरांगे पाटलांनी केलाय. पुढे बोलताना ते म्हणाले, गृहमंत्री आमचे मराठ्यांचं ऐकणार नाहीत, त्यांना गोरगरीब मराठ्यांची गरज राहिली नाही, पदाचा गैरवापर मराठ्यांच्या विरोधात करत आहेत. फडणवीस साहेबांच्या राज्यामध्ये आम्हाला न्याय मिळेल की नाही मिळेल यावर शंका आहे. खोटे गुन्हे त्यांच्याच राज्यामध्ये सुरू आहेत. देशातील पहिली घटना आहे की आंदोलन केलं म्हणून मराठ्यांची महिला तडीपार झाली आहे, असा गृहमंत्री पुन्हा होणे नाही, असेही जरांगेंनी यावेळी म्हटले. दरम्यान Amol Khune प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक केली जाते का नाही हे आम्ही पाहणार आहोत. मराठ्यांनी इथून पुढे फडणवीस साहेबांच्या सरकारच्या जीवावर एकही पाऊल उचलायचं नाही, आपणच देणारा बनायचं म्हणत जरांगे पाटलांनी फडणवीसांवर हल्लाबोल केलाय.
आता गृहमंत्र्याचं राज्य आहे, दिवसा ढवळ्या जर आमच्या मराठ्यांच्या पोरांवरती हल्ले होणार असतील तर त्याला जाहीर शब्द सुद्धा कमी पडणार नाही जाहीर निषेधाचा. गृहमंत्र्यांना वेळ आहे गोरगरीब मराठ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचा. कुठं बैठका घेतल्या तिथं सप्त्यामध्ये डीजे वाजले तिथं गुन्हे दाखल करायला वेळ, जिथं आवश्यकताच नाही तर गृहमंत्र्यांना वेळ आहे. परंतु आता बघतोय आम्ही सुद्धा जालन्याचे एस पी साहेबांना आता वेळ आहे की नाही गोरगरिबांच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला त्यांच्याकडे वेळ आहे गृहमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे, कारण एस पींना दोष देऊन उपयोग नाही, गृहमंत्री सांगते तर ते करते. आता बघूया त्या गरीब लेकराच्या वरती हल्ला झालाय, जीवघेणा हल्ला त्याच्यावरती झाला, गरीबाचं लेकरू, त्याला संरक्षणाची गरज आहे. आता गृहमंत्री खरंच आता ते आरोपी पकडायला लावतेत का? मराठ्यांच्या पोरांना न्याय देतेत का? का तेच घडून आणायला लावतेत? हे सुद्धा आम्हाला आता शंका येऊ शकते. त्यांनी जर आरोपींना नाही पकडलं किंवा त्या पोरांना आमच्या अमोल खुनेंना नाही संरक्षण दिलं तर, कारण त्याच्यावरती इतका भ्याड हल्ला झाला रात्री की गृहमंत्र्याचं राज्य, गृहमंत्री स्वतःला सांगतायत माझं राज्यात खूप व्यवस्थित चाललंय. दिवसा ढवळ्या जर लोकांचे इकडं डोके फोडले गेले, त्यांचा जीव जाण्याची वेळ आली. आता इथे पोरगा हॉस्पिटलमध्ये आहे. मी जाहीरपणानं त्याचा तर निषेध करतो करतो पण लक्षात येऊ द्या, आमच्याही लक्षात येऊ द्या हल्ला करणारा कोण आहे आणि गृहमंत्री सापडे का याची मात्र आम्ही वाट बघतोय. गृहमंत्री बघूयात आता अं, वेळ गोरगरीब महिलांवरती गुन्हे दाखल करायला वेळ आहे त्यांना मराठ्यांच्या. आता त्या मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळतोय की नाही? माझं तरी म्हणणं आहे गृहमंत्र्यांच्या काळात मराठ्यांना न्याय मिळणारच नाही. मराठ्यांवरती असाच अन्याय जाणून बुजून ते काही ओबीसी नेत्यांचा ऐकून करणार आहे.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.